माझं सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आता जे काही नुकसान झालेलं आहे हे सगळं नुकसान दंगेखोरांकडनं वसूल करण्यात येईल त्याची सगळी किंमत काढली जाईल आणि ते दंगेखोरांकडनं वसूल केलं जाईल आणि दंगेखोरांनी ते पैसे भरले नाहीत तर त्यांची प्रॉपर्टी विकली जाईल अशा प्रकारे नागपूरमध्ये किंवा महाराष्ट्रात कुठेही या गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे गाड्या फोडणं काहींच्या पार्शली गाड्या फुटल्या आहेत त्या सगळ्यांना पालकमंत्र्यांनी स्वतः लक्ष घातलेलं आहे त्या सगळ्यांना नुकसान भरपाई ही येत्या तीन ते चार दिवसात दिली जाईल एक नागपूरचा शांततेचा इतिहास राहिला आहे एकोणीसशे ब्याण्णव नंतर नागपूरला कधीही मेजर अशा प्रकारचा इन्सिडन्स झालेला नाही छोटे मोठे झाले असतील आणि म्हणून आता जर अशा प्रकारे दंगेखोरांना सरळ केलं नाही तर त्यांना अशी सवय पडेल म्हणून याच्यामध्ये कुठलाही टॉलरन्स हा पोलीस विभाग करणार नाही तशाच प्रकारच्या सूचना पोलिसांना दिलेल्या आहेत माझा सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका